Amravati येथे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना नियुक्तीचे आदेश. Amravati मनपाचे माननीय आयुक्त सचिन कलंत्रे यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण महानगरपालिका कॉन्फरन्स हॉल येथे आयोजित कार्यक्रमात नियुक्तीपत्र देण्यात आली. या प्रशिक्षणाला अतिरिक्त आयुक्त महेश देशमुख, उपायुक्त नरेंद्र वानखडे, उपायुक्त योगेश पिठे, सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर, धनंजय शिंदे, शिक्षणाधिकारी डॉक्टर प्रकाश मेश्राम, कार्यालय अधीक्षक नंदकिशोर पवार, मनपा कर्मचारी उपस्थित होते. या प्रशिक्षणात मान्य आयुक्त सचिन कलंत्रे यांच्या उपस्थितीत सदर प्रशिक्षणाला सुरुवात करण्यात आली. त्यापूर्वी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना कागदपत्र व पडताळणीकरिता बोलावण्यात आलं होतं. त्यापैकी संमती दर्शवणारे वीस लाभार्थी युवक युवती यांना माननीय आयुक्त सचिन कलंत्रे यांनी त्यांचे शुभहस्ते नियुक्तीपत्र दिलं. आजपासून सदर युवक युवती यांना रुजू करून घेण्यात आलं आहे. महानगरपालिका आयुक्त सचिन कलंत्रे यांनी योजनेची संपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना दिली. त्यांना सेवेची संधी समजावून दिली. सदर उमेदवारांची मुलाखती घेऊन कागदपत्राची तपासणी करण्यात आली व त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना सहा महिन्यासाठी सहा हजार, आठ हजार व दहा हजार रुपये विद्यावेतन अदा करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण कार्यनिवड झालेले उमेदवार महानगरपालिकेत रुजू झाले. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत अधिकाधिक शासकीय व खासगी आस्थापना, महामंडळे, उद्योजक आणि जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र Amravati या कार्यालयाशी समन्वय साधून मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवावा व योजना यशस्वी करावी असे आवाहन माननीय आयुक्त सचिन कलंत्रे यांनी यावेळी केले. या प्रशिक्षणात सोपान डोले, गौरव राऊत, पूजा सोळंके, सुनीत निरगुडे, कशिश गोया, राज ढोके, विजय आवारे, दर्शन ठाकरे, नौशाद अली, अनुश्री कडू, रुपेश परिमल, अनिकेत मामूरकर, प्रज्वल भालेराव, शिल्पा परिमल, नीरज तायवाडे, प्रणय इंगोले, प्रशांत आठवले, स्वाती नंदेश्वर, प्रज्वल शेंडे, काजल भदवरिया असे एकूण वीस प्रशिक्षणार्थी रुजू झाले आहेत. सदर प्रशिक्षणाचं संपूर्ण काम उपायुक्त नरेंद्र वानखडे यांच्या अधिपत्याखाली चालू आहे. सदर प्रशिक्षण यशस्वी करण्याकरिता कार्यालय अधीक्षक नंदकिशोर पवार, लिपिक शेखर ताकपिठे, कनिष्ठ लिपिक अमोल साकुरे, शुभम वानखडे यांनी परिश्रम घेतले. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो.